शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक शहरात विनापरवाना गावठी कट्टे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांना सूचना तसंच मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे आडगाव पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी तसंच अंमलदार यांच्याकडून गावठी कट्टे बाळगणारा इसम जेरबंद करण्यात आला. दिनांक 26/2/2024 रोजी आडगाव पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी तसंच अंमलदार असे आडगाव पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे शोध तसंच प्रतिबंध पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार दादासाहेब वाघ तसंच पोलीस हवालदार निलेश काटकर यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नांदूर नाका परिसरात एक इसम गावठी कट्टा विक्री करण्यासाठी येणार असल्याबाबत माहिती मिळाल्यानं सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांना सांगितल्यानं त्यांनी सापळा रचण्यास सांगून कायदेशीर कारवाई करण्यास सांगितल्यानं नांदूर नाका परिसरात सापळा लावून थांबलो असता मिळालेल्या बातमीप्रमाणे एक इसम संशयित फिरत असताना दिसला. त्याला पकडून त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव कृष्णा अनिल चव्हाण, वय 22 वर्ष, राहणार एकलहरे झोपडपट्टी, नाशिक रोड असं असल्याचं सांगितलं. त्याचे दोन पंचांसमक्ष अंगझडती घेता त्याच्या कब्जात 50,000 रुपये किमतीचे गावठी बनावटीचे दोन लोखंडी पिस्टल हे मिळून आल्यानं त्याच्याविरुद्ध आडगाव पोलीस स्टेशनला भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, पोलीस हवालदार निरेश काटकर, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार सचिन बायकर, देवराम सुरंजे, शिवाजी आव्हाड, निखिल वाघचौरे, अमोल देशमुख, दिनेश गुंबाडे, इरफान शेख अशांनी केली आहे.
2/2/2024 रोजी आमची DB team ही पोलीस स्टेशनच्या एरियात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार वाघ आणि पोलीस हवालदार काटकर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा नांदूर नाका परिसरात गावठी कट्टे विकण्यासाठी येणार आहे. अशा गोपनीय माहितीवरून आमच्या DB टीमने नांदूर नाका परिसरात सापळा रचला व सापळा रचून सदर इसमास पकडले. सदर इसमाची अंगझडती दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडून दोन गावठी कट्टे आपण हस्तगत केलेले आहेत. सदर इसमाचे नाव आहे कृष्णा अनिल चव्हाण असे असून तो एकलहरा झोपडपट्टीत राहणारा आहे. तरी सदर कट्टे कुठून आणले व कशासाठी आणलेले आहे याचा सध्या तपास सुरू आहे. सदरची कामगिरी आमचे DBचे PSI Jadhav साहेब, त्यांची टीम यांनी पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण साहेब व ACP Shri Nitin Jadhav साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
Vision न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.